नमस्कार मंडळी, नमस्कार. व्हाया नुकताच आमचा हा 414वा प्रयोग झाला व्हाय दापोलीच्या ओणनवशामध्ये. हां, नेहमीप्रमाणे आम्ही आपलं सगळी तयारी म्हणजे कसं आहे, सगळं इथं माझ्या इथं सालवी स्टॉपला दुकानाजवळ जमताव ना, तर होय आमची गाडी बिडी आली, एक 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 सगळे जमायला लागले. होय बघा आमचं पोर आले, मग सगळं सामान गाडीत भरायचं. मग आता सगळं गाडीत सामान भरलेलं, अजून पण काय जण यायचं होतं, त्याच्यामुळं हा टाइमपास करत इथं उभं राहिलेलं होतं. कोण फोटी काढी काय काढी असं सगळं चाललेलं. मग आता बसून बसून काय करायचं, मग काहीतरी खाया बिया हो घेऊन येत एक एक जण तर आपला खात होतं. ह पण आलं बघा तेवढ्यात दोघा जण असं एक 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 यायला चाललं होतं, जर आलेलं होतं आम्ही टाइमपास करत होतो, एकमेकाला गप्पा गोष्टी काहीतरी आपलं सांगित बसलो होतं. होय असा सगळा टाइमपास चालू होता. आणि कारण आम्हाला जायचं पण मकान दूर होतं, गाडी आलेली होती पण अजून काय माणसं यायची होती. आणि आमचं सगळ्यात मूल पुरुष पिंट्याजी आलेला आहे. म्हणजे स्थळ आलं की गाडी आता निघाली, सगळे शेवट निमित्त येतात. आणि मग झालं असं सगळं जण गाडीत बसलेलं, ड्रायव्हर बघितला तर ड्रायव्हर पण आला, मग मी आला, सगळं आम्ही आपलं गाडीत बसलेलं आणि निघालेलं कुठं व्हया ओण नवशाला दापोली जायला. मकान पण थोडं लय लांबचं, तर फेरीबोट बिरीबोट काय म्हणताव ना ते तिथनं जायचं ना सगळं. तर जवळजवळ 2-2.5 तासाचं मकान तर तवसर हे सगळं गार आटलं. हे बघा कसं की उतारी पडलं आहेत, झोपले सलग शो ना ते सलग शो 26 तारखेचा व्हाया आमचा, 26 मार्चचा शो काय समजलं. हा बघ आमचं वाजंत्रीवाले, होय आमची राधा गवले, हे सगळं गाराटले हो जाय जायसपर्यंत. म्हणजे अगदी झोपा बघा आमचा झिंग्याला टाकला. तर सगळं असं झालं ना, आम्ही जाऊन पोचलं कुठं वया झोपाव्याच्या फेरीबोटला. आता तिथनं होय पहिलीकडे जायचं दाबोल्यात, पण बघत तिला तर हा फेरीबोट आलेली नाही, तिला वाज टाईम होता. मग पोरा इथं पुटू पिटू काढीत बसली. मग फेरीबोट स्पेशल जो मागून घेतलेली की नाही, दुसरे ते सगळे गप्पा मारत वाट बघित बसलेलं होतं फेरीबोटीची, कधी येते कधी येते कधी येते. आणि जो फेरीबोट येताना दिसले, मग फेरीबोट आली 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 म्हणता आता ती सगळी लागत्या इथं व्हाय धक्क्याला. हाय धक्क्याला फेरीबोट लागली का तिच्यात सगळ्यांनी बसायचं आणि पलीकडे दाबोलत जायचं आणि तिथनं ओणनवशात जायचा, असा सगळा कार्यक्रम काय समजलं. तर मग फेरीबोट होई इथं धक्क्याला लागल्यावर सगळेजण माणसं तिथली उतरली, आम्ही त्यात बसलेले. होय बघा आमची स्पेशल असल्यामुळे आमच्याशिवाय कोणाच नव्हता त्याच्यात. आणि होय सगळं आम्ही निघालो. पलीकडे गेलं तर काय बघता, होय दाबोलात पलीकडे गेलेलं ना, तर वय दाभोळच्या चंडिका मातेची पालखी आम्हाला मिळाली वाटेत. मग वाय जरा रस्ता बंद होता, त्याच्यामुळे थांबलेलं. बघा कसं लोक मजा करतात आणि मजा. आधी तुम्हाला ठाव आहे, कोकणात शिमगा म्हणजे जबरीच कसलं काय. त्याच्यामुळे व्हाय पालखीची मिरवणूक चाललेली आहे, तिच्याबरोबर सगळे नाचतात आहे, ढोल बिल ढोल मजबूत मजाच मजा. आम्ही आपल्या गाडीत बसून बघत होतो, कारण बाहेर पडले तर सगळं आम्हाला पण रंगवली नसतात आणि आम्हाला रंगवली नसतात तर हो मग सामने जाऊन नाटक कसं करायचं. आणि मग जाऊन एकदाच आम्ही तिथं ओणनवशात पोचलेलं. ह्या ओणनवशाच्या गावाच्या देवाची पालखी, ह्या देवाचं दर्शन घेतलेलं आणि मग तयारी करून कार्यक्रमाला सुरुवाती करायला घेतलं. होय, त्यांनी आमचे सत्कार बित्कार पण केली आणि आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली.
वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले, डोळे मोडीत राजा झाले, डोळे मोडीत राजा झाले, डोळे मोडीत राजा झाले. उद्धरायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दयाघना, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना.
कार्यक्रम संपला आणि मंडळीने तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे दाखवायचं, हा बघा, हा जवळपास 300 ते 400 वर्षापासूनचं झाड, पायर आणि पिंपल असा मिक्स असलेलं जबरी जो हा आपल्या गावातनंच बघाया गावचा. आणि मग हा आपला कार्यक्रम आटोपला. मग सगळी मंडळी आली, फोटो बिटू काढायचं झालं. त्या ह्या आयोजकांनी आमचा परत सत्कार पण केली आणि मग आम्ही निघालेलो होय परत यायला. तर चला.